परंतु ह्या वर्षी मुंबईहून सुद्धा लोक येऊन तो आनंद द्विगुणित केला आहे. तर तो आनंद किती झाला आहे तो शब्दात सांगता येणार नाही. तो
हा लय भारी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज आहे दहीहंडी ना, तर मी आज आलो आहे गावात. थोडासा लेट झालं आहे यायला आणि ऑलरेडी दहीहंडी संपले, तरी पण मी काही व्हिडिओ शूट करतो. आम- म्हणजे आमची परंपरा जे आहे ना दहीहंडी गावामध्ये मुंबईवरून येतात, तर ते तुम्हाला दाखवतो बघा कसे दहीहंडी खेळले जाते ते. हे बघा इथेच आहे. हा आता अहो लेट झाला. नाही नाही चालतंय, आता झालो. अरे लेट झाला. हे आहे लेट झाला. हा आता या इकडे नाचायला नाही यायचा. हा अहो लेट झालं मला यायला, जरा कामाला इथं गेलेलो, बाहेर गेलो होतो.
तुम्हाला घेतलाय फोटो तुम्ही काय? अरे लय लेट झालं. हो बरं आहे. हा थर लावलो का पाच थर? चला या. हे वेणी वेणी खेळला एकदा. हे मकुल. हो वेणी घ्या एकदा, एकदा घ्या वेणी.
रात्रीपासून त्या मैदानात पण गाणं नाचायला ना तुला.
काय आहे? तुंट.
आता भिजलो आपण.
जय कृष्ण महाराजा, वर्षभरात तुझ्या आलेले आहे. माझ्या कामने नमस्कार करतोय. तुझ्या वर्षाला याच नारळ आणून देईन, केलेल्या आणून देईन आणि एक नारळ सौम्य साकार यावेळी माझ्याला आणून देईन आणि त्याच्या घरी तुम्हाला, तुमच्या परिवाराला सुख शांती दे, आरोग्य दे, संपत्ती दे, काय लहान मुलं असतील त्यांना विद्या दे, काय केलेल्या कामात तुझं पाऊल टाकेल, तुझा उदो उदो झाला मला. हर हर महादेव.
हे भरायला कोण नाही रामा. मोर धर, पकड कर. नको, हे घातलाय ना तर माझ्या नाही येणार, माझ्या नाही येणार हे घातलाय.
तो आहे ना अर्धा तास लवकर होता.
अरे लेट झाला, बाहेर गेलेलो ना.
वेणी भेटले असते ती.
हा, मग ती गेल्या वर्षी हाय ती ऍड करतो.
होय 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 महाराजा.
पण आपल्या गावचे वरिष्ठ आयुर्वेदिक असे डॉक्टर लक्ष्मण रामजी पाजने पाजने यांच्या आपला लाल गोविंदा इथं संपून आपला देवळात जाणार आहे आणि विहिरीमध्ये आपण आंघोळी करणार आहोत.
डॉक्टर लक्ष्मण दामाजी रामजी पाजने
त्याच्यामध्ये फळशेत गावचे वरिष्ठ डॉक्टर आयुर्वेदिक असे लक्ष्मण रामजी पाजने यांना यांना आपण पुढे घेऊन आपल्या गावचा त्यांनी भरपूर सन्मान केला आहे. त्यांच्यामुळे आपल्या गावाचं नाव असतं आहे. जसे वस्ताद आपले वस्ताद आपले रामचंद्र आरडे यांच्यामुळे आपला गाव आपला नावाजलेला आहे. त्याच्यामुळे सर्व गोविंद पथकांचे त्यांच्या वतीने
अंगणामध्ये आल्या त्या सर्व गोविंद गोविंद गोपाळ सर्वांचे हार्दिक अभिनंदन. आणि
नारळ द्या बोलवा.
चला रे
रील्सला काढतो ना.
ला हा बा हा हा गेला, हा गेला होता, हा गेला होता आता.
कसा आयडिया सांगा, पुढे गेलेला मी.
ना इकडनं नको, इकडनं ये बा, इकडनं नको, इकडं.
अच्छा चालेल, जर पाय सरला तर शूट नको करूस.
तर आता आमच्या गावचा गोविंदा संपलेला आहे आणि आता आम्ही जातोय विहिरीमध्ये उड्या मारण्यासाठी.
हा तर नेहमीप्रमाणे आम्ही आता आंघोळ करणार आहोत.
तर कसं वाटतंय दहीहंडीला गावी येताना, म्हणजे काय मजा वाटते की नाही?
हो
मुंबईच्या आणि गावची आपली परंपरा जपण्यासाठी तुम्ही येताय, बरोबर ना?
हो.
अरे सावकार
पडू नका, मेन पडू नका.
हा?
परंपरा माहित पाहिजे तुम्हाला.
दरवर्षी ग्रामस्थ हा दहीहंडीला आन खूप चांगला आनंद घेतात, परंतु ह्यावर्षी मुंबईहून सुद्धा लोक येऊन तो आनंद द्विगुणित केला आहे. तर तो आनंद किती झाला आहे तो शब्दात सांगता येणार नाही, तो प्रत्यक्ष अनुभवायला यायला पाहिजे. तर दरवर्षी तुम्ही प्रत्यक्ष येऊन इथे अनुभवू शकता.
ओके. वेणी ही बघा आमची.
हे कुठं एवढे जोरात होती? काय
कुठे?
अरे लाट आली लाट. ए उड्या टाका पण मुतू नका.
नाही कुठायला आला होता.
अरे काढा काय रे, अरे काय झालं?
शूटिंग काय चालली, गोगल काढा.
अरे चढा वर. आबा आबा
हा आपल्या दोघांचा फोटो घ्यायचा आहे, बंदूकडनं व्हिडिओ घ्यायचा.
सोबत उडी उडी टाकायची आहे तुम्हाला? नाही नाही.
ये तिथं ना. अरे वा लय भारी.
कोण? हा कोण आहे?
मया आला नाही काय?
थांबा थांबा
ए मया, ए मला मार रे आमची.
थांब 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 जरा मनीष.
हे चष्मा आहे काय त्याची?
शेवाली आहे.
फोटो काढ, फोटो काढ. ए चेंडू पाण्यात गेला. अरे गोविंदाचं नाव खरं करून टाकला.
मार चल. हे लागल बे, लागल हा. लागतो पाणी जोरात.
ए बाल्या, ए पाची नको, पुढची उडी मार.
अरे सारखा सारखा बाला हुआ
अरे ते म्हणे पाणी कमी झाला तो बघ, बाला उडी टाकला ना ते. ओके.
नामदेव चालू सुरू हा बस
ओके ओके. आमचे अध्यक्ष, आमचे अध्यक्ष.
ये ये आदेश आदेश
हे पण येतं काय पावता?
मला बाबा वरती ना, मला
हे हे आलं नाही तर लगेच सुरू.
दहा हजार नाही घेऊन घ्यायला वरती.
गोविंदा आला.
अरे गेल्या वरती बाहेर
साप सापाची हे आहे.
ए, एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
हे मार हे, अरे पूर्ण हे दिसतंय, मार चल.
एक मिनिट थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा. बघा मुता मुता मी थांबा थांबा थांबा, एक मिनिट थांबा ना. मी मुतो रामचंद्र, ए थांबा एक मिनिट थांबा ना, एक मिनिट थांबा ना.
हा.
जरा सर्वांचा आवाज कमी करा. बघा ऐका रामचंद्र, तू मी भाऊ आपले गावाले सर्व एकदम मस्तपैकी एवढे एन्जॉय करतो, बरोबर की नाही? एवढी मजा मुंबईमध्ये की मुंबईच्या बाहेर कधी कोणाला घेता येणार नाही. आपल्या आई इथे बघते, माझी पोरं सर्व खेळते, बरोबर की नाही? आईचा आशीर्वाद इथून पण आपण घेऊ शकतो, असं काय नाही. पण सर्वांना चांगलं खेळून खेळलं, सर्वांना खूप आभार आहे सर्वांच्यासाठी. सर्व सर्व चांगलं आलं एकदम मस्त. कुणाला काय लागलं नाही, दुखलं.
ए बाळा उडी मार, ए बाळा, आमच्या अपेक्षा आहे तू उडी मारावी.
मी काय म्हणतो, अरे ऐकून नाही घे, पुढे बोलू नको ना.
हे मार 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 मार, बा आला बा आला बा आला. मार मार, दिसतंय नाही तू मार.
मागे उडी टाकेल बघ.
घ्या, चालू आहे कॅमेरा. हा लय भारी चालू आहे, तू पण दिसतोय.
आज माझ्या फळशेत गावची ही परंपरा अजूनपर्यंत गोविंदा पथक हा हा आमचे लोक गोविंदावाले आले आहेत. हा आज फळशेत ग्रामस्थ जे गोविंदासाठी आलेले पोरं जे मजा करतात, ही आमचा मी बोलतो मी बोलतो
नाही काय
कुठे पाठवू?
गेल्या वर्षी मनोहर आला नव्हता, ह्या वर्षी आला आणि आज लय लंबा भाषण देतो.
बरोबर. बरोबर आहे. आईची कुपडा असेल आपल्याला, आईची कुपडा आपण येऊ शकतो. रामदेव बघ, ऐका, देवता म्हणजे जो कोण अन्नात दगड काढून येईल त्यांना माझ्याकडून शंभर बक्षीस आहे.
हातात घेऊन जाईल. चालेल चालेल, हा हा हातात घेऊन जा दगड.
आता हे लोक यायचं ना, आपण नुसतं यायचा खाली जायचा.
कोणतरी पडला बघा,
सबूत आपण दहा उभं करूया.
तेव्हा तेव्हा पण कुठे लागलं काय हो? हा तर तुम्हाला पडून कसं वाटतंय? तुम्हाला पडून कसं वाटतंय? आनंद वाटतोय. हे आहे आमचं गावचं मंदिर, ग्रामदैवत. म्हणजे आमची प्रथा कशी आहे की दहीहंडी झाली की आम्ही डायरेक्टली विहिरीमध्ये उड्या मारतो आणि नंतर मग आमचं दैवत आहे तिथे पाय पडायला येत आहे. बघ हे ओलं सर्व ओले करतील. हा तर कसं वाटतंय आपली परंपरा जपण्यासाठी तुम्ही मुंबईवरून येत आहे, तर कसं वाटतंय आज?
हां. काय माहिती आहे काय, असं आहे की गावची परंपरा ही गाव आणि मुंबई महिला मंडळ सगळ्यांनी जोपासली पाहिजे. ही जेव्हा आपण परंपरा जो जोपासू तेव्हा कुठंतरी म्हणजे गावाचं नाव होईल किंवा विकास होईल आणि परंपरा टिकून राहील, हेच माझं म्हणणं आहे.
परंपरा टिकून पण राहील.